आज कान्हा अचानकच खूप रडायला लागला. त्याला झोप पण लागत नव्हती. पाय पोटाकडे ओढायचा आणि जोरात रडायचा. पहिले तर मला समजनाच की हा असा का करतोय म्हणून, पण नंतर लक्षात आलं की बहुतेक याच्या पोटात ना गॅस झाला असेल. सुरुवातीला थोडी घाबरली, कारण तो खूपच रडत होता. मग स्वतःला शांत केलं आणि एक एक करून सगळे उपाय करून बघितले. फीड केल्यानंतर मी कान्हाला पहिले मांडीवर बसवलं आणि हळूवार पाठ थापटवली, पण तरी ढेकर निघत नव्हता. मग मी त्याला पाठीवर घेतलं आणि मग त्याचा ढेकर काढला. असं केल्याने तर अर्धा गॅस निघून गेला. नंतर मग थोडं तेल घेतलं आणि हळूवारपणे त्याच्या पोटाला मालिश केली. घड्याळाच्या काट्याच्या दिशेने खूप हलक्या हाताने मसाज केली. थोडा वेळ मी असंच करत राहिले आणि त्याला थोडं बरं वाटत होतं आणि त्याला रिलॅक्स पण वाटत होतं. नंतर मग मी त्याला पाठीवर झोपवलं आणि त्याचे छोटे छोटे पाय सायकल चालवल्यासारखे हळूहळू हलवले. 2-3 वेळा असं केलं आणि थोडासा गॅस सुटला आणि त्याला थोडं रिलॅक्स वाटलं. कान्हा अजून पूर्णपणे स्तनपानावर असल्यामुळे मला पण जेवणामध्ये थोडीशी काळजी घेतली पाहिजे. थोड्या वेळाने कान्हाला पण छान वाटलं, तो मस्त खेळत होता. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.